सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचं नवीन मंडळ स्थापन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. यामुळे सिंधुदुर्गच्या बांधकाम विभागाचं काम गतिमान होणार असल्याचा विश्वास कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांनी व्यक्त केलाय. तसेच या नव्या मंडळाच्या माध्यमातून नेमकं कसं काम होणार आहे याबद्दलची माहितीही दिली. पाहूया.
महाराष्ट्र शासनाने आता मागच्या आठवड्यातल्या कॅबिनेट बैठकीदरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी स्वतंत्र सार्वजनिक बांधकाम मंडळाची स्थापना केलेली आहे. त्यासाठी आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री महोदय माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी पुढाकार घेऊन एक चांगलं काम, स्तुत्य काम केलेलं आहे, जेणेकरून सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे एकूण आता आमच्याकडे 2 डिव्हिजन आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाची 2 डिव्हिजन्स आहेत, कणकवली आणि सावंतवाडी. दोघांची एकूण रस्त्यांची लांबी दोन्ही विभागांतर्गत जवळजवळ 2000 किलोमीटर इतकी आहे. आणि ही सर्व लांबी तसेच परिसरातील शासकीय इमारती, सिंधुदुर्गाचं मुख्यालय असलेलं आपलं ओरस येथील जिल्हा कार्यालय किंवा इतर प्रशासकीय विभागांची कार्यालय यांची नियमित देखभाल दुरुस्ती तसेच रस्त्याची देखभाल दुरुस्ती ही सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात येते. यापूर्वी म्हणजे सद्यस्थितीत जे आमचं अस्तित्वातील मंडळ कार्यालय रत्नागिरी येथे आहे, म्हणजे आज आमच्या सावंतवाडी किंवा दोडामार्ग येथील माणसाला तिथे पोहोचण्यासाठी 3.5 ते 4 तासाचा अवधी लागतो. या कालावधीमध्ये बरेच लोकांना त्यासाठी वाहनांची सुविधा, रेल्वेची सुविधा ह्यांच्यावर अवलंबून राहत असल्यामुळे बराचसा येण्याजाण्यामध्ये त्रास होत होता. आणि आता जे सिंधुदुर्ग येथे आमचं कार्यालय, मंडळ कार्यालय स्थापन होणार आहे, त्याच्यामुळे सिंधुदुर्गात नागरिकांना, विशेषतः सामान्य जनतेला तसेच प्रचंड फायदा होणार आहे. आपल्या रस्तेविषयक समस्या लवकर सोडवल्या जातील. जिल्ह्यासाठी एक स्वतंत्र निधी मंडळ कार्यालय झाल्यामुळे प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे येथील विकास कामांना मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. आणि माननीय पालकमंत्री महोदय आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली जी आमच्या विभागाची घोडदौड सुरू आहे त्याला अजून चालना मिळून कामं तातडीने कशी पूर्ण होतील आणि गुणवत्तापूर्ण पूर्ण होतील, त्यासाठी एक विभागीय कार्यालय झाल्यामुळे, मंडळ कार्यालय झाल्यामुळे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला फायदा होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.